नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy e learning platform मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आपण एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे नवी मुंबईच्या उत्तर तालिकेविषयी. तर तो काय आहे पूर्ण व्हिडिओमध्ये आपण हे बघूया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करा. आपल्याकडे सगळ्या सरळ सेवेच्या एक्झाम्स घेतल्या जातात. छत्रपती संभाजीनगर असो किंवा वनरक्षक बॅच असो, आपल्याकडे दोन्ही बॅचेस सुरू झालेले आहे नुकत्याच, कारण की SI चे जे जागा आलेल्या त्या पण आलेल्या आहेत आणि छत्रपती संभाजीनगरच्या जागा आलेल्या आहेत मनपाच्या. आपण नवीन बॅच सुरू केलेली आहे नुकतीच. त्यामध्ये तुम्हाला सगळं बेसिक्स शिकायचं असेल, बेसिक पासून तर पूर्ण ऍडव्हान्स लेवल आपण सगळं कव्हर करतो. त्यामध्ये आपल्याला जुन्या पत्र प्रश्नांचे विश्लेषण मिळतं, जे लास्ट इयर मध्ये एक्झाम झालेले असतात किंवा त्याच्या जितक्या पण वर्षात एक्झाम झालेले असतात त्यांचे आपण अनालिसिस बघतो. त्यानंतर टेस्ट सिरीज आणि ई बुकलेट सुद्धा तुम्हाला मोफतच अवेलेबल केली जाते. एक्झाम मध्ये ज्या प्रकारचे क्वेश्चन विचारले जातात त्याच प्रकारे आम्ही टेस्ट सिरीज अवेलेबल करतो, जेणेकरून तुम्हाला ती वेळेवर हयगय व्हायला नको की प्रश्न कशा प्रकारे येतात किंवा प्रश्न एक्झाम पॅटर्न कसा असेल वगैरे, त्या सेम पॅटर्ननी आम्ही टेस्ट सिरीज अवेलेबल करतो. आणि जे लाईव्ह आता जसं बॅच स्टार्ट झालेली आहे तर आता लाईव्ह लेक्चर्स राहणार. तुमचे जे पण डाऊट आहे तुम्ही त्या कमेंटमध्ये टाकू शकता, आम्ही लाईव्ह वाचून तुम्हाला कमेंट तुमचं सॉल्व्ह करू शकतो. तो जर कोणाला लाईव्ह बघणं नाही झालं तर रेकॉर्डेड फॉर्म मध्ये सुद्धा अनलिमिटेड टाइम तुम्ही ते लेक्चर्स बघू शकता. तर तुम्हाला कोणती पण बॅच अवेल करायची असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्हाला तुमचा सीट बुक करून घ्यायची आहे. चला बघूया आपण की आता नवी मुंबई मनपाच्या डिटेल बघा. ऑनलाईन पेपरमध्ये प्रश्नसंचांच्या आक्षेपाबद्दल तर काय म्हणत आहे, दिनांक 23 जुलै म्हणजे आज ते 25 जुलै पर्यंत कालावधीत ऑनलाईन पेपरमधील प्रश्न आक्षेप नोंदविण्यासाठी लिंक लाईव्ह करण्यात येईल. आज आता 1 वाजता आपण डिस्क्रिप्शन मध्ये ती लिंक मी आता अवेलेबल करवते याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये, म्हणजे व्हिडिओचं जिथे नाव असते त्या खाली मोर म्हणून ऑप्शन येते, मोरवर क्लिक करायचं आणि तिथे डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक आपण टाकूया, त्यावर क्लिक करायचं. तुमचा जो रजिस्ट्रेशन ID होता आणि पासवर्ड होता आणि त्यानंतर तो जो कोड असतो तो टाकून आपल्याला लिंक ओपन करायची आहे तुमचं ते, आणि तुमचा जो पण तुमची प्रश्नपत्रिका होती त्याची उत्तर तालिका येणार. ठीक आहे. त्यानंतर परत काय काय त्यांनी डेट्स दिलेल्या आहे, तर ऑब्जेक्शन फॉर्म म्हणजे हेच आहे ते. त्यानंतर HTML link objection form, त्यानंतर रिकन्सिलिएशन ऑफ ऑब्जेक्शन. बघा, पहिली ऑब्जेक्शन फॉर्म जे आज आहे ते येणार आहे. ठीक आहे, कधी? त्यानंतर HTML link objection form आता येत आहे, ती HTML form मध्ये येत आहे, काही नाही, ते सारखंच असतं. ठीक आहे. त्यानंतर रिकन्सिलेशन ऑब्जेक्शन, त्यानंतर redressal of objection form. Redressal म्हणजे ते जे आपण ऑब्जेक्शन दिलं त्याच्यावर ते काम करतात, बघतात की खरंच चुका आहेत की नाही वगैरे वगैरे. ठीक आहे. त्यानंतर रिवाइज HTML link कधी येणार आहे? पुढल्या महिन्यात 16 तारीख ते 18 तारखेच्या मध्ये ते ओपन राहणार. ठीक आहे. रिवाइज HTML link live. त्यानंतर सेकंड राऊंड ऑफ ऑब्जेक्शन, जर तुम्हाला परत त्यांनी अपडेटेड जर उत्तर दिले, जसं की आज उत्तर तालिका येणार आहे, तर मग तुम्ही ऑब्जेक्शन फॉर्म मध्ये ऑब्जेक्शन फॉर्मच्या डेट्स नुसार तुम्ही ऑब्जेक्शन टाकाल की हा क्वेश्चन रॉंग तुम्ही आन्सर दिला आहे वगैरे वगैरे, बरोबर आहे. तर मग ते रिड्रेसल करणार 27 जुलै ते 16 ऑगस्टच्या मधात. रिड्रेसल म्हणजे ते आन्सर चेक करून आपल्याला दुसरी पाठवणार. ठीक आहे. रिवाइज HTML link मग आपल्याला 16 तारखेला मिळणार. रिवाइज HTML link बरोबर आन्सर मिळणार. जर तुम्हाला त्याच्यातही रॉंग वाटलं तर हा second round of objection form 18 August पासून 24 ऑगस्ट पर्यंत राहणार, जर तुम्हाला दुसऱ्या आन्सर की मध्ये पण वाटलं तर. त्यानंतर नॉर्मलायझेशन 24 ऑगस्ट पर्यंत येणार होईल, ते करणार. म्हणजे नॉर्मलायझेशन आता इतक्या साऱ्या शिफ्ट मध्ये पेपर झाले, कोणी म्हणतं मॅम माझा इझी शिफ्ट होती, कोणी म्हणते हार्ड होती, तर मग त्या प्रकारे नॉर्मलायझेशन होतं. त्यानंतर स्कोर रिपोर्ट 26 ऑगस्ट ते 29 ऑगस्टच्या मधात येणार आणि प्रोवाइज मेरिट लिस्ट ही 29 ऑगस्ट ते 11 सप्टेंबरच्या मधात, म्हणजे जर तुमचा रिझल्ट आहे तो 29 ऑगस्ट नंतर लागायचे चान्सेस आहेत. ठीक आहे. काय म्हणतात, सदर नमूद वेळापत्रकात नमूद कालावधीत आवश्यकता भासल्यास बदल करण्यात येऊ शकतात. सदर बदल त्यावेळी जाहीर करण्यात येतील. जर ते डेट चेंजेस झाले तर आपल्याला तसं त्यांच्याकडनं नोटिफिकेशन येणार. ठीक आहे. तर आपण काय बघितलं की आज आता 23 जुलै 1 वाजता लिंक ओपन होत आहे प्रथम प्रश्न पत्रिकेच्या उत्तर तालिकेची. ठीक आहे. तर तुम्हाला ती लिंक ऍक्टिव्ह करून आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, त्यामध्ये तुम्हाला लिंक क्लिक करून तुमचे डिटेल्स टाकून रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाकून आणि नंतर जो कॅप्चा कोड असेल तो टाकून तुम्हाला ते ओपन करून बघायचं आहे. ठीक आहे. चला तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.